नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
सर्वच क्षेत्रात महिलांचा सहभाग असला तरीही ग्रामीण भागातील महिलांनी लघुउद्योग स्थापन करून अथवा कोणत्याही उद्योग क्षेत्रात पुढे येऊन आपला आणि आपल्या समाजाचा आर्थिक स्तर उंचवण्यासाठी पुढे यावे, असे आवाहन हुपरी येथील शिक्षणप्रेमी तेजस्विनी नाईक यांनी केले. त्या मलिकवाड येथील सरस्वती महिला कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या सत्ताविसाव्या वार्षिक सर्वसाधारण सभेत बोलत होत्या. अध्यक्षस्थानी संस्थेच्या चेअरपर्सन शोभा निवास पाटील या होत्या. त्या पुढे बोलताना म्हणाल्या, पूर्वी चूल आणि मूल यापूर्वी यापुरते मर्यादित असलेल्या महिला आज सर्वच क्षेत्रात आपल्या कर्तृत्वाने यश संपादन केले आहे. मात्र ग्रामीण भागातील महिला अद्यापही काही क्षेत्रामध्ये सक्रिय नसल्याची बाब समोर येते. सध्या महिला कुटुंबातील प्रमुख व्यक्ती म्हणून समजली जात असून विविध क्षेत्रातून पुढे आल्यास ग्रामीण भागातही आर्थिक क्रांती होण्यास मदत होईल. प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून सभेला सुरुवात करण्यात आली. दरम्यान मयत सभासदांना श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या व्यक्तींचा आणि गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे संस्थापक बाळासाहेब पाटील बोलताना म्हणाले, गेल्या दोन दशकांपासून सशक्त महिला संपन्न महिला हे ब्रीदवाक्य घेऊन श्रद्धा, आपुलकी आणि विश्वासाचं अतूट नातं निर्माण केलेली ही संस्था केवळ नफ्याचा मा मागे न लागता येथील गोरगरिबांच्या अडीअडचणीत सहभागी होत त्यांच्या समस्या सोडवण्याकडे लक्ष देत आर्थिक सबलीकरणाचा आदर्श ठेवला आहे. अहवाल वाचन करताना संस्थेचे जनरल मॅनेजर राजेंद्र पाटील यांनी संस्थेच्या प्रगतीचा आढावा घेत संस्थेत चोवीस लाखावर शेअर्स भांडवल, दोन कोटी सत्तर लाखावर राखीव निधी, एक्केचाळीस कोटी चव्वेचाळीस लाखावर ठेवी, चौतीस कोटीवर कर्ज वितरण, सहा कोटींवर गुंतवणूक करत त्रेचाळीस लाख पस्तीस हजाराचा निव्वळ नफा झाला असल्याची माहिती दिली. यावेळी गतवर्षाप्रमाणे बारा टक्के लाभांश देण्याच्या निर्णयावर शिक्कामोर्तब करण्यात आले. यावेळी चिकोडीच्या नगराध्यक्षा वीणा कवटगिमठ, माजी ग्रामपंचायत अध्यक्षा चांदबी नदाफ, अस्मिता पाटील यांनीही मनोगत व्यक्त केले. व्यासपीठावर संस्थेचे संस्थापक बाळासाहेब पाटील, चिकोडीच्या नगराध्यक्षा वीणा कवटगिमठ, तेजस्विनी नाईक, चिकोडीच्या सामाजिक कार्यकर्त्या वंदना भोसले, ग्रामपंचायत अध्यक्षा अनिता इंगळे, चेअरपर्सन शोभा पाटील, वीरराणी पतसंस्थेच्या यशोदिता पाटील, अनिता लक्कोळे, ॲडव्होकेट बी आर यादव, सांगलीचे भारत पाटील, निपाणीचे पवनकुमार गुजर, हनुमान सोहा, चिकोडीचे मुकुंद कुलकर्णी यांच्यासह सभासद नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सोडून तुम्ही एक वाजता कार्यक्रम चालू झाला, दोन तास कुणामुळं उशीर झालाय. पाहुणे आले इथं अकरा वाजता, पाहुण्यांना विनाकारण आम्ही बाहेर ठेवायची पाळी. तर संकपाळ मॅडम, तुम्ही खूप छान बोलला. तर दोन मुद्दा म्हणून त्या पाहुण्यांची ओळख व्यवस्थित करून दिली नाहीत, मी करून देतो. मुख्य जे आमच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुणे आहेत त्यांचा परिचय सर्वसाधारण मला वाटतंय आमच्या महिलांनी चांगल्यापैकी करून दिलं, परंतु चिक्कोडी तालुक्याचे ज्येष्ठ नेते स्वर्गीय एम के अण्णा कवटगीमठ खूप हुशार, धूर, सगळ्या दृष्टिकोनातून ग्रेट असे एक नेते होऊन गेले, जेणेकरून आज जे भागातले जे नेते मंडळी आहेत ते अगदी आमचे सध्याचे जे नेते, त्या मागचे जे कर्तबगार प्रकाशांना हुकीर आहेत त्यांचे देखील ते गुरु, असे सगळ्यांचे जे गुरु आहेत ते एम के अण्णा कवटगीमठ आज इथं नाही आहेत, स्वर्गीय झालेले आहेत. त्यांच्या त्या सूचना आहेत. मी देखील एकोणीसशे सत्याऐंशीला ते मंडळ पंचायतला निवडून आलो. त्यावेळेला पहिल्यांदा मी अण्णांना भेटायला गेलो, त्यावेळेला मला सल्ला दिले, पाटील कशाला ह्या किचकटात पडला, याच्याविषयी एखादी संस्था काढा आणि संस्थेच्या माध्यमातून समाजाचा विकास करा, असा त्यांनी बहुमोल सल्ला मला देखील दिला होता. असे ते एम के अण्णा. आणि त्या एम के अण्णांच्या पोटी दोन असे सुपुत्र जन्मले की एक ह्या भागचे म्हणजे बेळगाव जिल्ह्याचे आमदार महांतेश अण्णा कवटगीमठ आणि दुसरे जे सध्या चिकोडीमध्ये त्यांच्याशिवाय एक पाणी हलत नाही, म्हणजे ते व्यवहार असू द्या किंवा सहकार म्हणजे सरकारी अधिकाराचं कोण कोणतेही असू दे, अशा त्या ह्याचे सरकारी अधिकारी देखील जगदीश अण्णांचा फोन गेला की तो अंतिम समजायचं आणि आमचं काम करत नाही, असे ते जगदीश अण्णांच्या सौभाग्यवती आहेत. आणि त्या खूप म्हणजे त्या जास्त भाषेनं कानडी असल्यामुळे तुम्हाला सविस्तर त्या काय बोलल्या नाहीत, परंतु त्या खूप शिक्षित आहेत, एक वेल असं म्हणजे शिक्षण झालेलं आहे ते, आणि कर्तबगार नगराध्यक्ष आहेत. उगाच एक उठून बसून कोणाला तरी नगराध्यक्ष केलं असं नाही आहे. त्या त्या खूप म्हणजे खूप अगदी कर्तबगार अशा हे आहेत, हुशार असून कर्तबगार आहेत. मला आज खरोखरच ते आनंद वाटला तुम्ही इथं आलात आणि पहिल्यांदाच आम्ही देखील स्टेजवरती कोणालाही घ्यायचं नाही, फक्त महिलांनाच प्राधान्य द्यायचं म्हणून आम्ही गाव गावातील असू दे, बाहेर कोणी आले तरी पाहुणे त्यांना आम्ही स्टेजवर घ्यायचं नाही, सगळं महिलांच्या. आणि आज पहिल्यांदाच आमच्या संस्थेच्या अध्यक्ष असतील, दुसऱ्या संस्थेचे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील, संचालक असतील, या सर्वांनी मिळून चांगलं नियोजन केलं. मलाही समाधान वाटलं, काहीतरी केलेल्याचं इथं सार्थक दिसतं. दुसऱ्या ज्या पाहुण्या आहेत, व्यवस्थित तुम्हाला आता वाटतंय वेळ.
दूध उत्पादक संघाची सव्वीसावी वार्षिक सर्वसाधारण सभा आमच्या स सभागृहात ह्या संपन्न होत आहे. तसेच या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांचा परिचयाची जबाबदारी माझ्यावर दिली आहे. तसेच मी ते पार पाडत आहे आणि या सर्वांचे मी सहर्ष स्वागत करते. या संस्थेच्या अध्यक्षस्थानी संस्थेच्या चेअरमन शौ सौ शोभाताई पाटील आणि यशोदिता पाटील यांच्या अध्यक्षतेखाली हा हा कार्यक्रम संपन्न होत आहे आणि या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून चिकोडी तालुक्याचे नेते स्वर्गीय श्री एम के कवडगीमठ मल्ल यांना यांच्या सुना माजी आमदार श्री महांतेश अण्णा कवडगीमठ यांच्या भाऊजय चिक्कोडी नगर परिषदेच्या अध्यक्षा सौ वीणा जगदीश कवडगीमठ ह्या आम्हाला लाभलेल्या आहेत. याचा मला फार मोठा आनंद होत आहे, कारण त्या उच्च शिक्षित असून सामाजिक कार्याची आवड असणाऱ्या आहेत. एकंदरीत त्यांचे घराणे सौ शैक्षणिक, सहकार आणि सामाजिक कार्यात पूर्वीपासूनच अग्रेसर आहे. एक अशा ह्या वीणाताई आणि त्यांच्यासोबत नंदा बेल्लल यासुद्धा आम्हाला प्रमुख पाहुण्या म्हणून लाभलेल्या आहेत. तसेच सहकार म्हणजे काय, ज्यांच्याकडून शिकावं आणि असे जे उपरी गावचे आमचे म्हणजे आमचे पाहुणेच आहेत नाईक घराणे, या नाईक कुटुंबाने गेल्या ऐंशी वर्षापासून पैसा फंड नावाची एक संस्था उभी केली. आज वार्षिक निव्वळ नफा त्यांचा कोटीत होतो आहे. नाईक कुटुंबातील एक सदस्या त्याच सौ तेजस्विनी नाईक त्या आज आम्हाला त्या आज आम्हाला प्रमुख पाहुण्या म्हणून लाभलेल्या आहेत. त्या आज एक एक उत्तम प्रकारे एक आदर्शवत इंग्लिश मीडियम स्कूल चालवत आहेत आणि त्यात ते हजारो विद्यार्थी शिक्षण घेत आहेत. आणि त्याचप्रमाणे चिक्कोडी बार असोसिएशनचे माजी अध्यक्ष सौ माजी अध्यक्ष चेअरमन व मराठा समाजाचे कायदेतज्ञ आमच्या वैयक्तिक असो किंवा सोसायटीच्या अडीअडचणीच्या वेळी सदैव खंबीरपणे साथ देत असलेले advocate Shri B R Yadav sir या या यांचेही त्यांचं मन मी मनापासून स्वागत करते. तसेच मलिकवाड गावच्या महिला महिला भगिनी ज्या तुम्हा सर्वांना थोड्याच वेळात पण घेण्यासारखं दोन शब्दात आपलं रंगतदार चारोळ्यांसमवेत व्यक्त करणाऱ्या माजी शिक्षिका सौ सुलोचना खटे कोळी मॅडम या पण आम्हाला इथे मार्गदर्शन करण्यासाठी आले आहेत. त्यांचेही मी खूप मनापासून स्वागत करते आणि आभार मानते. तसेच.
आणि तुमच्यातलं ब्लड सर्क्युलेशन अगदी प्रॉपर वेनं सर्क्युलेट होऊ दे याच्यासाठी मी हे केलं. मी व्यासपीठावर उपस्थितीत असलेल्या आजच्या आपल्या प्रमुख पाहुण्या, या संस्थेला लाभलेल्या वीणाताई मॅडम मी नक्की म्हणेन, कारण की आम्ही एक तासापूर्वी भेटलो. तासामध्ये मॅडमची ओळख मला इतकी छान, अगदी काय म्हणतात की एकदम चांगला स्वभाव, जे मगासपासून मॅडमचं कौतुक मी सगळ्यांच्या स्पीचमधून ऐकते, तशा जवळच्या व्यक्तिमत्व मला वाटल्या, म्हणून मी मॅडम तुम्हाला मी ताई हा दर्जा दिला. माझ्यापेक्षा मोठे आहेत मनाने, माझ्या हुद्द्याने, त्यानंतर त्याचबरोबर कर्तृत्वाने पण त्या मोठ्या आहेत. मी त्यांना आपल्या गावच्या नगराध्यक्ष, चिकोडी गावच्या नगराध्यक्ष यांचं पहिल्यांदा स्वागत करते माझ्या तुमच्या संस्थेच्या वतीनं. त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित असलेले चेअरपर्सन म्हणून आज त्यांचं जे मान सन्मान झालं, दोन्ही संघाच्या ज्या अध्यक्ष म्हणून आज अपॉइंटेड झालेल्या आहेत. त्या दोघींचंही मनापासून अभिनंदन करते. सर्व संचालक मंडळ या सर्वांचं तुम्ही बँकचं कामकाज इतक्या चांगल्या पद्धतीने चालू केलं आहे आणि केल्याबद्दल तुमचे मनापासून अभिनंदन करते. आणि सर्वात मी ज्यांना आज ज्यांच्यामुळं मी इथं आहे, ज्यांनी मला आज मान दिला की मलिक मलिकवाड या गावात यायचं आणि माझ्या मनात ज्या काही गोष्टी आहेत त्या मी बोलण्याची संधी दिल्याबद्दल या तुमच्या संस्थेचे संस्थापक अध्यक्ष व पाटील दादा यांचे मी मनापासून आभार मानते की त्यांनी मला इथं बोलून घेतलं आणि मला मी पहिल्यांदाच या गावात आले आणि मला आमच्या पप्पांच्या बहिणीच्या गावात येण्याची संधी मिळालीबद्दल, त्यांनी मला ती संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल मी मनापासून त्यांची ऋणी राहील. आत्यांना माझा नमस्कार आणि मी तुमची सर्वांची संमती घेते. आणि मी माझ्या व्याख्यानाचा जो विषय आहे, दादांना विचारताच दादांनी मला विचारलं तुम्हाला जे हवंय ते तुम्ही बोला. मगाशी ज्या महिले ज्या ताईंनी भाषण केलं त्यांच्यामधून लक्षात आलं की जे मी मनात विषय घेऊन आले तेच विषय मला मांडायला इथं योग्य आहे. तुमच्यासाठी माझा चेहरा नवीन आहे, तुमच्यासाठी मी नवीन आहे. खरं महिला म्हटलं की सगळ्यांचं दुःख सारखंच असतं. वडील म्हटलं की माझ्या समोर इथं आता पंचवीस वर्षापासून ते साठ पासष्ट वर्षापर्यंत बसलेल्या महिला भगिनींचा वर्ग आहे. त्याचबरोबर बंधू या रूपात मला जे आहे तेही आसपास ह्या वयाचे सर्वजण आहेत. आणि मी थोडक्यात पहिल्यांदा माझी ओळख करून देते, संस्थेबद्दल थोडं बोलीन आणि किती वेळ मी बोलायचं एवढं तुमच्या सगळ्यांची संमती घेते. अर्धा तास चालेल,
एक तास
वीस मिनिटं चालेल,
नाही तास.
एक तास काही मी बोलणार नाही कारण की तुम्ही खूप थकलाय. मी सकाळपासून बघते, कटाक्षाने नजर देते आणि बघते. मी सर्वप्रथम माझी ओळख करून देताना मी पहिल्यांदा मी जी आहे ती नाईक घराण्यात लग्न करून आलेली तेजस्विनी मंडलिक म्हणून आहे आणि मी आप्पासाहेब बळवंत नाईक दादा यांची नातसून, सदाशिव नाईक अण्णा यांची सून आणि शिवराज सदाशिव नाईक यांची पत्नी हे सांगण्यास मला कायम अभिमान वाटतो, कारण की सहकाराशी या तिघांचीही नाळ जोडलेली आहे आणि आज सहकाराच्या मीटिंगमध्ये मला आमंत्र आमंत्रण मिळालं याचा मला फार अभिमान वाटतोय. आणि मी ह्या तिघांची ओळख का करून दिली, कारण की सहकार कसं असतं, सहकारामध्ये काय कामकाज होतं हे मी माझं लग्न होऊन आता एकवीस बावीसावं वर्ष आहे माझ्या लग्नाचं आणि मी होऊन माझ्या या नाईक परिवारात जेव्हा आले त्यावेळेपासून बघते की सहकारात एकजुटीनं एक नाल धरून काम करणं म्हणजे नेमकं काय, आणि ते मला इथंही दिसलं का तर दादांच्या कामकाजात आणि दादांच्या शब्दाला जो मान आहे तो मी इथं थोड्या वेळापूर्वी बसून अनुभवला. यात मला खूप अभिमान आणि आनंद मिळाला. सर्वात सांगण्याची मला एक महत्त्वाची हे काय आहे तर या बँकेचा जो मी आराखडा बघितला, सरस्वती श्री सरस्वती महिला कोऑपरेटिव्ह सोसायटी, क्रेडिट सोसायटी म्हणता येईल.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.